उभारलो तो उभारून पडलो, बॅट वाईट लागलं.
मग अरे मग
मग आता बसून पडलं तर लय लागत नाही, कुठं तर आपल्या तेवढं खर्चाडतंय.
बर बर.
तवा मागचा सगळा पक्ष विसरून मी एका नव्या पक्षाची स्थापना केलेली आहे आणि माझ्या नव्या पक्षाचं नाव आहे अपक्ष. मंडळी, आनंदाची बातमी अशी की मला माझं चिन्ह गाढव मिळाले. तुझ्या बाण रात्री प्रचार केलता, हा तो बी गाढव सोडत्यात आत बाजून आत गोट्यात नेऊन त्याला बांध. हा सकाळी या म्हणताना येत नाही आणि रात्री सोडत्यात. तर तुम्ही फक्त एकच करायचं, ह्या गाढवावर शिक्का मारा, नाही तर शिक्क्याला गाढव मारा, काय तर ढवळाढवळ करा, खरं आबा पाटलाला एकदा तरी पंचायतमध्ये नेऊन बसवा. एवढं बोलून माझे दोन शब्द संपितो. जय हिंद, जय महाराष्ट्र. तर ह्या निवडणुकीचा एक शुभारंभ म्हणून आज इथं मी वाघ्यामुळीचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. अजून त्या मंडळीचा काय पत्त्या नाही, तेव्हा गणपाला काम सांगितले, जरा गणपाला विचारून बघू. गणपा, ए गणपा,
आबा बोला की.
तुला सकाळच्या तुला हुडका लागलो, कुठे आहेस रे तू?
आहे ना, बसलो इथंच.
ते ना ते परवा धाडलेल्या कामाचं काय केलंस?
कंच
लोणचं नव रे, कामाचं काय केलं?
आब आबा कोणतं?
हा ते वाघ्यामुळीचं.
वाघ्या मुरळीचं?
हा
हा आबा, मी सांगून आलोय की.
तिथे बी सांडून आलायस?
आबा सांडून नव, सांगून सांगून निरोप निरोप देऊन आलोय.
हा हा सांगून आलायस होय, मग अजून कुठं आलं नाही ते?
हा बस मिळाली नसेल.
आता मग आणि कशाला आणायला?
आबा मस नव, बस बस एस टी.
हा एस टी होय.
हा
अरे मग खुल्या इथं कुठे टँडर आले का बघ, हाक मार.
स्टँडवर आलात का बघू, हाक मारू म्हणता.
हा
बर मी हाक मारतो, तुम्ही बसून घ्या.
हे बघ, लसूण बिसून सगळं आमटीत घातले, तू काय काळजी करू नकोस.
आबा लसूण नव, बसा.
तुझ्या बाण रस्ता पिलता आता. हा कवा बी रस्ता पिते तू?
आबा रसा नव, बसा बसा, खुर्ची खुर्ची.
कुर्ती कुर्ती कुर्ती
हं, खुर्ची म्हणजे हराटते काय नाही, बसा.
काय म्हटलं? खुर्ची.
होय होय. देव पावलाय देव माझा मल्हारी,
देव पावलाय देव माझा मल्हारी,
अरे देव देव पावलाय देव माझा मल्हारी,
देव पावलाय देव माझा मल्हारी,
अरे देवा तुझी रे लागो रे,
देव पावलाय देव माझा मल्हारी,
अरे देवा तुझी रे लागो रे, अरे देव पावलाय देव माझा मल्हारी,
देव पावलाय देव माझा मल्हारी, देव मला देव मला मल्हारी हो.
येळकोट येळकोट.
घे मल्हार. वाघे बुवा,
हा बोला की हो.
लेट का झालं म्हणायचं?
लेट का झालं? उशीर झाला म्हणून लेट झाला हो.
उशीर झाला म्हणून लेट झाला.
वेळ झाला. अगा सगळे एकच आहे.
एकच आहे हो.
ते नवा आबा कुठं दिसणार?
आबा,
हा
वाघे बुवा, आबा तुमची वाट बघून बघून खुर्चीवर पेंगायला लागल्यात.
बर.
तोंडातली सुपारी काय संपणार, जगाला येडावं लागायचं काय बंद होईना.
हा जगाला एडवान लागा. आत आहेत होय?
आहेत आहेत व्यवस्थित आहेत, जरा कानानं ऐकू येत नाही.
आहेत ना व्यवस्थित? ऐकू येत नाही, मोठ्यानं बोलायला लागते म्हण की.
होय, मोठ्यानं बोलायला लागते.
बर बर बर. ते नवा गणपा, आबांच्या मिशीवर काय इस्त्री फिरवलायस काय?
बोला की. एक कायमची ताट आहे ती स्त्री.
बघ की कशा ताट आहेत.
वय वय वय
ओ आबा,
जोरात.
त्याच्यापेक्षा बी जोरात.
वय.
ओ आबा,
गले में किच किच गले में किच किच क्या कर.
तुमच्याकडे ती पुंगळी आहे काय स्पीकरची?
नाही नाही
कानात घालूया म्हणजे ऐकू जाते का बघूया. अरे काय गळा गेला की माझा.
वाघे भाऊ, तुम्ही आयडिया काहीतरी आयडिया करा, आयडिया.
जरा थांब, मायाड आहे की आहे.
राम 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 राम.
ए गणपा, अरे आबासने काय फेफरा आला काय बघ. ए
गणपा
बोला की आबा.
एकटं झाले हसवाल कुठं आणा नावंदा?
आबा हसवाला आलं नव, वाघ्या वाघ्या.
होय
माग काय
नवा ह्याला शिपूट नाही काय नाही, कसला वाघ यो?
आबा जेजुरीचा वाघ्या, जेजुरीचा
तिजोरीत आलाय म्हणते.
आबा तिजोरीत नव.
नवा. आता का कसं करायचंय?
कानात.
कानात
कानात सांगायला लागतंय. मगापासून घसा तोडून गेलतो, त्याचं काय नाही. कानात केवढं.
जेजुरीत आले तू.
हा जेजुरी.
खुळ्या, मला वाटलं ऊस तोडताना ते फडकऱ्यांच्या टोळीत आले काय,
आमचं फडकरी सगळं आल्या तिकडे.
गडकरी आले तुय.
होय, इथं रस्त्याचं उद्घाटन आहे, उद्या सकाळी येणार आहेत.
हा हा हा
आबा फडकरी. होय
हा हा फडकरी फडकरी.
ते नव गणपा, कोणा कोणाची सांगितलेलास तू?
काय ते
एकटं दिसाले.
आबा हाय चार माणसं आहेत आपल्याकडे.
चारच मासा आणले त्यानं. तुला बांगडा गावा नव्हता, पापलेट वगैरे काय गावा नव्हतं?
आबा माणसं माणसं माणसं
अरे मग मासाच की मी काय झिंगा म्हणालोय?
माणसं माणसं माणूस कितलं माणूस.
मेहरबानगी खेकडा म्हटलं नाही.
माणसं आले होय.
हा
असू दे असू दे.
ते ना आबा, ते राहून दे सगळं.
बर हा
तुम्हाला पोरं किती आहेत?
आ
पोरं पोरं
तरी आठवड्याला बुट्टी पण निघतात की.
हे असं कायमच कायमच काय?
आ हा कायम कुठलं पाणी पाजल्यास की नाही दीड बुट्टे निघते, आणि जर नाही पाजलास कटाळा आला तर एका बुट्टीवर भागते.
आबा काय कारखाना काढलाय का काय? पोरं पोरं कानात सगळं सांगायला लागते.
कानात कानात पोरं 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 माहित आहे काय पोरं?
आबा पासा माश्या गेल्यात, गेल्या गेल्या.
तू पोरं विचारायला खुल्या मला ऐकू आलं पोरं.
हा
कसं आहे, माझं परडं सोळा एकराचं आहे, त्या परड्या सगळी पोराची झाडं लावल्यात. मला वाटलं येता येता बघितलं असेल म्हणून विचारत असेल.
कशाला जावा तुमच्या परड्यातनी?
नाही नाही, पोरं मला दोन आहेत, एक धाकलं पाटील आणि थोरलं पाटील.
बर, एक धाकलं पाटील आणि एक थोरलं पाटील.
होय.
काय काम करत्यात
आ
विचारू? भाजू का भिजत घालू? ते म्हणते आता भिजतच घालायला लागते.
नाही आता निजत नाही मी, आता उठलो की नाही एकदा मी निजतच नाही. मला नाही वाटतं लावत, तुम्ही तर लावया की पण.
नाही नाही चालली तुला लावून
हा या
तुमच्यात पाया असं पडत्यात.
मग तुमच्यात भंडार असं असतं.
पाया पडाल तसा काय जोडवी काढून घ्याल तसा? जवानीत व्यायाम केला असता तर कर्नल झाला असता. ए आगा काय काय एक वर केलं की एक खाली करायला.
काय झालं? मग
या असं पहिल्यांदा झालंय का ह्याच्या अगोदर बी कवा झालं?
ए अगोदर कधी कधी तर होते तसं ते.
कधी होतंय वे, म्हणजे तुम्हाला अनुभव आहे म्हण.
होय होय हाय हाय त्याला हाय औषध आहे हाय की.
तुझ्याकडे काय औषध आहे?
हाय हाय औषध आहे, थांब.
हा लवकर कर बाबा, आता आता न्यायची पाळी. नाही नाही
गणपा, अरे गणपा,
बोला की आबा.
आणि ते वाड्यातलं कुत्रं कोण सोडले रे?
आबा कुत्र नव्ह ते.
मग काय कुत्रे आहे?
आबा ते वाघ्या मुरळीत असते तसं, तसं असतंय म्हटलं.
आ हा तसं तुमचं असते होय ते.
हा ते नव भंडारा कोणी लावला?
बर काय झालं? हा कुठल्या बंडाला?
सुताराच्या. आबा भंडारा भंडारा
हा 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 भंडारा तू लावलास
मग पाया कोणाच्या पडलासा?
पाया दोघीच्या, म्हणून तुला राग आला होय.
मग
बरं आता एक काम कर, पहिला मला सांग शी तुझी कोण?
ही बायको.
गणपा तुला बारकी वाटते, मग बारकी काय म्हणते यो
बोला की. माप रेडिओवर सुटले ना.
आबा बारकी नवा बायको बायको.
कानात
कानात कानातच सांगतो. बायको बायको नवरा बायको असते का नाही, त्यातली बायको ती काय आहे का नाही तुमची? काय असं जायचा?
बायको
हा
आणि ती
ती अर्धांगी.
काय झालं?
वसाहतीत कुठला चांगला दवाखाना नाही?
आता विचार आहे पाहिजे.
नाही जरा दाखवून आणू याला लवकर.
का
आता मी काय म्हणलो, ती कोण शिव लय शहाणा असल्या म्हण, ती अर्धांडा म्हणते.
हा.
आबा अर्धा नव्हे ते अर्धांगी
कानात
कानात
हम्म.
अर्धांगी अर्धांगी बायको आणि अर्धांगी एकच असत्यात. माझ्याकडे दोन आहेत, एकदा सकाळी झालत आणि एकदा संध्याकाळी झालत. तुमचं कसं झालत? तेवढंच येतंय.
तुझ्या दोन दोन कसं काय?
आबा लव्ह मॅरेज आहे.
कुठल्या गॅरेजमध्ये आणलं रे?
हे लवाराच्या गॅरेजमधनं आणले तात्पुरतं चालवायला.
होय, कसं तास आहे ते?
आबा ती काय सायकल आहे दोन तास घेऊन जातो म्हणून भाड्यानं. लव
काय नाही,
हे फोन करतो, हे करतो फोन आता एकदा होऊन जाऊन दे. लव्ह मॅरेज लव्ह मॅरेज पोरगा पोरगी पळून जातात का नाही, प्रेम करतात बघा, त्याला लव्ह मॅरेज म्हणतात. लव्ह मॅरेज तुम्हाला काय माहिती आहे का नाही? असंच जगलायचा.
लव्ह मॅरेज भाई.
हा
हा, म्हणजे तिच्या संग लव केलं आणि हिच्या संग मॅरेज. म्हणजे गणपतीचं कसं झालं माहिती काय?
बरोबर आहे.
कसं आबा?
चाटके पाच गादीवर शादी.
आबा गादीवर शादी नव्हते.
यादीवर शादी असते ती यादीवर कानात.
काय नाही,
आता कानात, आता मी कानात सांगणार आहे. कसं कानात, कान कान कान. यादीवर शादी, घरची चार बाहेरची चार असत्यात आणि कवा बी अक्षता पडत्यात, त्याला यादीवर शादी म्हणत्यात. कुणी बोलवले का नाही तुम्हाला?
या आदिवासी शादी भाई.
नाही उसुशीवर गादी आहे. आईला जग मारले आणि तुझ्याकडनं इडा घेतला पाहिजे.
बरं असू दे. हे बघ, भंडारा तू लावलास आणि पाया मी दोघींच्या पडलो म्हणून तुला राग आला.
हा मग
राग यायचा काय संबंध नाही. एक छोटं उदाहरण देतो. कुठल्याही पुरुषाच्या कामात बायकांचा सिंहाचा अर्धा वाटा असतो, बरोबर?
बरोबर आहे की?
आता मी तिच्या पाया पडलो, त्यातला अर्धा नमस्कार तुला आला.
बरोबर
हिच्या पाया पडलो, त्यातला अर्धा नमस्कार तुला आला.
बरोबर
दोघींचा अर्धा अर्धा मिळून तुझा एक झाला.
एकदम बरोबर.
मग तुझा एक झाला, अजून त्यांचा अर्धा राहिलाय.
आम्हाला पोचल्या जमा येते.
बरं राहू दे तिकडे. आता मला सांग तुम्ही काय काय करणार?
आता आम्ही जागर घालणार.
आता एवढ्या अंधारात कुठली गाजरं तोडणार?
आबा जागर जागर.
मग गाजरच की, मी काय रताळं म्हणालोय.
आता आबा काय रात केवढा काय काय माझं सगळं कानात सांगायला लागते.
काय
आता कानात सांगतो. जागर जागर येळकोट येळकोट जय मल्हार. आम्ही कशाला आलाव? गाजर गाड्या आलाव, जागर घाला आलाव का नाही?
जागर म्हणलं तू.
हा
केवढ्या गैरसमज झाला बघ बघू.
गैरसमज आम्हाला झाला यो विडा धरून.
बरं असू दे असू दे. बघा आला असं बरं झालं. कितीतरी वर्ष झालं माझ्या वाड्यात जागर झाला नाही, म्हणून कुठल्या ना कुठल्या तरी मला त्रास व्हायला लागला यो.
कसं घालतील कोण?
म्हणून मला एका देव माणसानं काय म्हटलं, आबा आबा तुमच्या वाड्यात जागर घाला, कुठलं तरी एक निमित्त साधून घाला, पण घाला. पण आता काय करा, कुलदैवत ग्रामदैवत सगळे देवी देवतांना एकत्र बोलवा आणि त्यांच्या नावानं जागर चालू करा. तर मी काय करतो, तुमच्या चहा पाण्याची जेवणाची व्यवस्था करतो.
चालते चालते. या बायकांनी मी सगळं शिकवले, काय काय करायचं काय नाही करायचं.
हा
आता मला वयाच्या मानानं जमत नाही होते नाचायला.
मग देतो चल की, वय आणल्यात चल देतो. आणि
कादंबरी लिहूया काय? आबा
काय औदुंबरला काय म्हणलं?
आबा आपण बसूया.
थांब की जरा अंधार तर पडू दे.
कॅशेट मी खटका मारला एकीकडे बल लागतोय दुसरीकडे. आबा बसूया म्हणजे खुर्ची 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 म्हटलं की आरागतय.
काय म्हणलं?
काय नाही, खुर्ची खुर्ची या.